तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी येथे साईशंकर नगरातील युवक बेपत्ता. निपाणी येथील सिव्हिल इंजिनियर सचिन चंद्रकांत पाटील, वय वर्ष छत्तीस, राहणार साईशंकर नगर, निपाणी हे दिनांक तेरा सप्टेंबरपासून बेपत्ता झाले आहेत. वडील चंद्रकांत पाटील यांनी बसवेश्वर पोलीस स्थानकात शनिवारी दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी फिर्याद दिली आहे. बेपत्ता सचिन यांचे कुटुंबीय बाहेरगावी गेले होते, त्यामुळे सचिन हे एकटेच घरी होते. दरम्यान दिनांक तेरा रोजी सकाळी आठ ते नऊ या वेळेत सचिन घराला कुलूप लावून गेले. दरम्यान सचिन हे अद्याप परतलं नसल्याने त्यांच्या कुटुंबियांनी शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीत. बेपत्ता झालेल्या सचिन यांची उंची पाच फूट दहा इंच, अंगाने जाड, रंग सावळा असून त्यांना कन्नड, हिंदी, मराठी, इंग्रजी भाषा अवगत आहेत. याबाबत कुणास माहिती मिळाल्यास संबंधितांनी बसवेश्वर पोलीस स्थानकात संपर्क साधावा, असं आवाहन P S I Ramesh Pawar यांनी केलं आहे.